नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत स्वादिष्ट करंजीचे सारण. तर हे सारण कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत आणि तीन ते चार महिने सारण आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला पाहायचे आहे साहित्य. तर इथे मी दोन वाटी सुके खोबरे घेतले आहे. तर खोबरे घेताना आपल्याला एकाच वाटीने सर्व साहित्य घ्यायचे आहे. तर इथे मी रवा घेतलेल्या वाटीने दोन वाटी सुके खोबरे घेतले आहे. ड्रायफ्रूट्ससुद्धा घेतले आहेत. तर इथे काजू, बदाम, मनुके आणि चारोली घेतली आहे. एक वाटीवर बारीक रवा घ्यायचा आहे आणि एक वाटी साखर आणि एक चम्मचभर इथे मी खसखस घेतली आहे. तर सर्व प्रमाण आपण एकाच वाटीने घ्यायचे आहे. कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये दोन चम्मचभर तूप घालून घ्यायचे. तर इथे मी दोन चम्मचभर तूप घालून घेते. तूप घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. तर ड्रायफ्रूट्स व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचे. मनुके व्यवस्थित फुलले की आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तर इथे ड्रायफ्रूट्स काढून घेतलेत आणि उरलेल्या तुपामध्येच आपल्याला दोन चम्मचभर तूप घालून घ्यायचे आहे. तर यापेक्षा जास्तीचे तूप घालायचे नाही आहे. तर दोन चम्मचभर तूप घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला रवा परतून घ्यायचा आहे. तर गॅसचा फ्लेम इथे मी लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व साहित्य परतून घ्यायचे आहे. तर रवा व्यवस्थित परतून घ्यायचा, खमंग भाजून घ्यायचा आहे, पण आपल्याला याचा रंग बदलायचा नाही आहे. तर रवा भाजला आहे हे कसे ओळखायचे? तर रवा भाजताना थोडा सुगंध यायला सुरुवात होते. थोडा थोडा सुगंध यायला सुरुवात झाली की समजायचे आपला रवा भाजलेला आहे. तर इथे मस्त असा आपला रवासुद्धा भाजलेला आहे, अजिबात रंग बदलला बदललेला नाही आहे. तर रवा काढून घेतला आहे. सारख्याच कढईमध्ये इथे मी एक चम्मचभर तूप घालून घेतले आहे. तूप घातल्यानंतर यामध्ये आपल्याला सुके खोबरे भाजून घ्यायचे आहे. तर इथे सर्व सुके खोबरे मी घालून घेतले आणि व्यवस्थित हे परतून घ्यायचे आहे. तर सुके खोबरेसुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आहे. अजिबात याचा रंग बदलायचा नाही आहे, फक्त आपल्याला हे खमंग परतून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित हे परतून घेतले आहे. इथे पाहताय अजिबात रंग बदललेला नाही आहे. आता सुके खोबरेसुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता सारख्याच कढईमध्ये खसखस भाजून घ्यायची. खसखस अगदी शेवटी भाजायची, पटकन भाजल्या जाते. गॅस बंद करून खसखस भाजून घ्यायची. आता इथे मी सर्व साहित्य भाजून घेतले आहे. थोडे थंड होऊ देऊया आणि थंड झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर थंड झाल्यानंतरच घालायचे, त्या अगोदर घातलात तर सारण आपले सैलसर होईल किंवा सारणाला पाणी सुटेल. तर आता सर्व साहित्य थंड झाल्यानंतर यामध्ये पिठी साखर मी घालून घेते. आता पिठी साखर घातल्यानंतर यामध्ये एक चम्मचभर वेलची पावडर घालून घ्यायची. तर यामध्ये तुम्ही वेलची पावडर आणि जायफळ पावडर घातलात तरीसुद्धा चालेल. तर आता हे सर्व साहित्य हाताने एकजीव करून घ्यायचे. तर सुके खोबरे आहे ते थोडेसे हाताने अशा पद्धतीने कुस करून घ्यायचे आहे, म्हणजे त्याची जी टेस्ट आहे ती सारणामध्ये मस्त अशी उतरली जाते. आणि अशा पद्धतीने तुम्ही करंजीचे सारण नक्की करून पहा, खूपच मस्त तयार होते आणि चवीला सुद्धा भन्नाट लागते. तर अशा पद्धतीने हे सारण तुम्ही अगोदर बनवून ठेवलात की करंजी बनवायला सुद्धा जास्तीचा वेळ लागत नाही, पटकन आपल्या करंज्यासुद्धा तयार होतात. तर हे सारण तीन ते चार महिने आरामात टिकते. फ्रीजमध्ये ठेवलात तर सहा महिनेसुद्धा हे व्यवस्थित टिकल्या जाते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.